नमस्कार, Shalini 's Quick Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी घेऊन आलेले आहे वांग्याचं भरीत. यासाठी मी हे एक जांभळं वांगं घेतलेलं आहे मोठं, हे भरताचंच वांगं आहे. त्याला आपण आता छान स्वच्छ धुवून घेतलेलं होतं. याला आपण तेल लावून घ्यायचं. तेल लावल्यामुळे यावरचे जे सालटे आहे ते अलगद निघून येतात. त्यासाठी आपण तेल लावून घेतलं याला. आणि हे बघा, ही जाळी आहे वांगे भाजायची किंवा कोणतेही पापड वगैरे भाजायची, अशी जाळी घ्यायची आहे. ही सहज असेल सगळ्यांच्या घरी. यावर हे वांगं आपण ठेवून द्यायचं आणि छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. जी ज्या साईडनी भाजल्या गेलं असं पलटवत जायचं हाताने याला, आणि पूर्ण हे वांगं छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, हे बघा खालून किती छान भाजल्या गेलेलं आहे. आणि आता समोरून पण भाजून घेऊ आपण याला. आणि हे पूर्ण वांगं असं छान भाजून घ्यायचं. हे बघा, पूर्ण वांगं छान भाजून घेतलं आहे. या वांग्याच्या भरतामध्ये टाकण्यासाठी आपल्याला पा पातीचा कांदा लागणार आहे, तो घ्यायचा आहे आपण. आणि त्याचे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे. पातीचा कांदा हा भरतामध्ये छान लागतो, त्यामुळे तो घ्यायचा. आणि हे पूर्ण आता असा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, पूर्ण कांदा असा बारीक कट करून घेतलेला आहे आपण. हे बघा, किती छान कांदा कट झालेला आहे. हा पूर्ण कांदा असा कट करून घेतलेला आहे मी. आणि आता हे टमाटर होते, दोन टमाटर घेतले होते, हे पण पूर्ण कट करून घेतलेले आहे. हे बघा, आता ही मिरची आहे, तीन मिरच्या घेतल्या होत्या, ही तिखटच मिरची आहे, याचे पण बारीक काप करून घेतलेले आहे. आणि यामध्ये टाकण्यासाठी आपला तिखट आहे, हे लसण जिऱ्याची पेस्ट आहे, मीठ आहे, हळद आहे, कापलेली मिरची आहे, ही कोथिंबीर आहे आणि हा कांदा जो आपण आता कापून घेतला होता. आता आपण ह्या भरताला फोडणी द्यायची होती, त्यासाठी आता हे जे भाजलेलं होतं वांगं, आपण त्याचे साल काढून घ्यायचे आहे वरचे. तर हे वांगं आहे गरम आहे, त्याच्यामुळे हे साल मी थोडी थोडी काढत आहे. जर हे जर थंड झालं तर पूर्ण साल आपोआप याची निघून जाईल, तुम्हाला काहीही याचा त्रास होणार नाही. हे बघा, पूर्ण साल अशी अलगद निघते, पण आता हे खूप गरम आहे त्यामुळे मी थोडं थोडं काढत आहे, कारण का थोडी मला घाई असल्यामुळे मी हे लवकर एक तर व्हिडिओ बनवायचा होता आणि त्यात घाई पण होती, म्हणून हे पूर्ण अशी साल आता चमच्याच्या साय आपले ते चाकूच्या साहाय्याने काढून घ्यायची आपल्याला. खूप गरम आहे हे. आणि हे पूर्ण वांगं छान स्वच्छ करून घ्यायचं आहे आपल्याला. जर हे थंड झालं तर याची साल निघण्यास खूपच लवकर निघून जाईल, ते अवघड जाणार नाही आपल्याला. पण जर हे बघा गरम आहे. हे पूर्ण आता अशी काढून घ्यायची, पूर्ण पूर्ण काढून घ्यायची आपल्याला इकडून तिकडून. हे बघा, हे जर थंड झालं असतं तर पूर्ण अलगद असे याचे पोपडे पूर्ण निघून गेले असते, पण हे थंड व्हायचं आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जास्तीत जास्त सबस्क्राईब करण्याचा प्रयत्न करा. असे सोप्या सोपे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. हे बघा, मागून सुद्धा आता आपल्याला हे पूर्ण वांग असं स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि पूर्ण साल काढून घ्यायची आपल्याला. हे बघा, पूर्ण साल निघून जाते अशी, एकदम असं वांग स्वच्छ होऊन जाईल हे. हे बघा, पूर्ण साल काढून घेतलेली आहे मी. आता हे जे देठापासून आहे तिथून आता आपण कट करून घेणार आहोत. आणि हे भरताचंच वांग असल्यामुळे इतकं मऊ आणि लुसलुशीत आहे, हे कापसासारखं बिलकुल असं शिजलेलं आहे. हे बघा, पूर्ण असं मऊ पूर्ण शिजलेलं आहे. आणि हे असं शिजवून घेतल्यानंतर आपण याला फोडणी देणार आहोत आता. त्यासाठी आपण आता गॅसकडे जाणार आहोत. हे बघा, पूर्ण वांग छान मॅश झालेलं आहे. आता याच्यासाठी आपण एक गॅ गॅस लावला, याच्यावर एक पॅन ठेवलेला आहे. हे पॅन ठेवल्यानंतर यामध्ये आपण आता तेल टाकणार आहोत, जे भरताला जेवढं लागेल तेवढं. हे बघा, तेल गरम झालेलं आहे. यामध्ये आता आपण कांदा टाकून घेणार आहोत. ही कांद्याची पात गरम तेलामध्ये टाकून छान परतून घ्यायची आपल्याला पूर्ण. हे बघा, पूर्ण पात आपण टाकून घेणार आहोत यामध्ये, कारण का वांग्याची पा कांद्याची पात जर असली तर वांग्याचं भरीत खूप छान लागते आणि पातीचा कांदा आवश्यक आहे भरतामध्ये. हे बघा, आता पात थोडी आपली नरम झाली होती, त्यामध्ये मिरची पण टाकून घेतली आपण आता. आणि मिरची पण छान तेलामध्ये तडतडू द्यायची आपल्याला. त्यासाठी असं पूर्ण फिरवत राहायचं चांगलं, म्हणजे मिरची पण छान तेलामध्ये होऊन होऊन जाईल. हे बघा, पूर्ण मिरची फिरवून घ्यायची आपल्याला. आणि आता यामध्ये मी हे लसणाच्या पाकळ्या घेतल्या होत्या तीन ते चार, त्याचे बारीक काप केले होते ते टाकून घेतले आहे. आणि ते पण छान फिरवून घ्यायचे, त्याचा कच्चेपणा निघून गेला पाहिजे पूर्ण. आणि आता यामध्ये टोमॅटो टाकू आपण. हा टोमॅटो असा पूर्ण टाकून घ्यायचा आहे आपल्याला.
टोमॅटो पूर्ण टाकून घ्यायचा आणि छान नरम होऊ द्यायचा याला पण पूर्ण चांगला फिरवून घेत झाला. गॅस हा मीडियम साईजवर राहील आपला. आणि याला आता थोड्या वेळ आपण एक वाफ काढून घ्यायची आपल्याला, त्यासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवू. एक मिनिटानंतर हे बघा टोमॅटोसुद्धा आपला पूर्ण नरम होऊन जाईल, छान शिजून जाईल यामध्ये, कारण का वांगं हे ऑलरेडी शिजलेलं आहे, त्यामुळे हे बाकी साहित्य जे आहे ते सगळं चांगलं आपल्याला शिजवूनच घ्यायचं आहे आणि पूर्ण चांगलं फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आता यामध्ये ही लसूण जिऱ्याची पेस्ट आहे, दोन चमच घेतली होती मी, ती टाकून घेतली. याचा पण कच्चेपणा आता निघून जाईल, यासाठी आपण आता आधी लसणा लसूण जिऱ्याची पेस्ट टाकली आणि हे पण चांगलं फिरवून घ्यायचं आहे. हे बघा पूर्ण फिरवून घ्यायचं छान. आणि यामध्ये आता आपण सगळं तिखट, मीठ, लसूण, जिरं आणि हे वांगं टाकून घेतलं होतं, तो व्हिडिओ जरा स्किप झाला माझ्याकडून. आणि पूर्ण चांगलं फिरवून याला एक वाफ आणली होती. तर हे बघा एक वाफ आल्यानंतर हे वांग्याचं भरीत आपलं तयार आहे खाण्यासाठी. आणि हे आपण आता सर्व करू शकतो. हे भाकरीसोबत किंवा पोळीसोबत तुम्ही खाऊ शकता. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत जा. असं कोथिंबीर टाकून वांग्याचं भरीत आपलं तयार आहे. तुम्ही करून पहा, नक्की आवडेल तुम्हाला. धन्यवाद.